Good morning guys, कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही सगळेजण हॅपी आणि हेल्दी असाल. सो आज भोगी आहे, तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज भोगीच्या दिवशी आमच्या घरी काय काय बनतं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि स्पेशली भोगीची भाजी आम्ही कशी बनवतो हे तुम्हाला आज व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो व्हिडिओ पूर्ण बघा.
भोगीच्या भाजीला ना आमच्याकडे शेंगसोला असंही बोललं जातं. सो त्याच्यासाठी मी पहिल्यांदा इकडे थोडासा मसाला बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी यूज केलं आहे जिरं, लवंग आणि मिरे. हे चांगलं भाजून याला बारीक करून घ्यायचे. तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता किंवा थोडंसं कुटून घेतलं तरी चालेल, असं जाडसर ठेवलं तरी चालेल. त्याने थोडंसं काय होतं, मसाले चांगले लागले जातात आणि टेस्ट वाढते. सो अशा प्रकारे ठेवलं तरी चालेल. शेंगसोला बनवण्यासाठी आपण मी इकडे घेतलेला आहे हा कारळ्याचा कूट, वाटाणे घेतलेले आहेत. इकडचे जे थोडेसे मी भातासाठी ठेवलेत आणि थोडे भाजीसाठी. नंतर हरभरे, वाटाणे, शेंगदाणे हे सगळं घेतलेलं आहे, प्रत्येक प्रकारच्या भाज्या. कुकर तापवून द्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये मी पावटे टाकलेले आहेत. पावटा चांगला भाजून घ्यायचा आहे. जेवढा जास्त पावटा भाजला जाईल तेवढा तो शिजला जातो आणि चव चांगली लागते. नाहीतर मग असं पावटे असे कच्चे कच्चे असं वाटतात की म्हणजे स्मेल जातो निघून. सो पावटे चांगले भाजून घ्यायचे आहेत आणि मग आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत वाटाणे. वाटाणेही चांगले भाजून घ्यायचे. मग आपण इकडे हरभरा टाकणार आहोत. हरभरा टाकल्यानंतर हे सगळं भाजून घ्यायचं. मग आपण इकडे गाजर ॲड करणार आहोत. गाजर, then आपण याच्यामध्ये बारीक चिरलेली वांगी, मी इकडे एकच वांगं घेतलं आहे, मोठं होतं ते, ते बारीक चिरून टाकलेलं आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचे. आणि जो वाल घेवडा असतो तो आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. सगळ्या भाज्या एकत्र मिक्स करून घ्यायच्या आणि थोडंसं याच्यामध्ये हळद मी इकडे टाकणार आहे. शेंगदाणे आपले राहिलेले मी ते हे ॲड केलेत. शेंगदाणे मी रात्री भिजवत ठेवलेले. भिजवत ठेवले की काय होतं की थोडंसं शेंगदाण्याची चांगले शिजले जातात शेंगदाणे. आणि मग हळद मीठ टाकलं आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि पाणी न टाकता हे मी 2 ते 4 शिट्ट्या करून घेतल्या. 2 ते 4 शिट्ट्यांमध्ये हे भाज्या शिजल्या.
पाणी टाकायचं नाही, भाज्यांना पाणी सुटलं जातं, पाण्यानं काय होतं चव जाते भाज्यांची. सो ही जी भाजी आहे ती बिना पाण्याची, जर तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर मग तुम्ही नंतरनं पाणी टाकू शकता. सो भाज्या शिजलेल्या होत्या. मग इकडे मी कढई तापवली आहे, त्याच्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. नंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. कांदा आणि टोमॅटो चांगलं परतून घ्यायचे, चांगलं भाजून घ्यायचे लालसर होईपर्यंत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कांदा टोमॅटो कशा प्रकारे मी भाजलेला आहे. तुम्ही डिरेक्टलीही करू शकता, पण मी पहिल्यांदा भाज्या शिजवून घेतल्या. सो भाज्या शिजवून घेतल्या की काय होतं की पटकन प्रिपेअर होते भाजी आणि कमी टाईम लागतो. म्हणजे तुम्ही डायरेक्ट कुकरलाही टाकू शकता, पण तसं शिजवून घेतलं आणि असं फोडणी दिली तरी छान होते भाजी. तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता, पण आमच्याकडे मोस्टली मी तरी असंच बनवते. मग तेल टाकलं थोडंसं आणि याच्यामध्ये मीठ ॲड केलं. मी तुम्हाला नेहमी माझ्या रेसिपीजमध्ये सांगत असते की जेव्हा तुम्ही कांदा आणि टोमॅटो भाजून घेत असता आणि तेल टाकल्यानंतर ना मीठ टाकत जा. मिठाने काय होतं की मग ते चांगलं शिजलं जातं टोमॅटो. आणि मग जो आपण खडा मसाला बनवलेला जिरं आणि लवंग आणि ते मिरवाला तो याच्यामध्ये मी टाकला. नंतर हा मी मसाला बनवलेला आपला लसूण खोबरं आणि कोथिंबीरपासून, ते सगळं चांगलं भाजून घ्यायचे. जेवढं तुम्ही भाजण्यावरती पूर्ण तुमच्या भाजीची टेस्ट डिपेंड असते की कसं तुम्ही कसं भाजून घेता. काही जण काय करतात की पटपट घाईमध्ये करून देतात, मग त्याच्यामुळे काय होतं की भाजीची चव थोडी बदलते. जेवढं तुम्ही जास्त भाजाल तेवढी तुमची चव वाढेल. मग इकडे मसाले टाकले, हळद, जिरा पावडर, धना पावडर, लाल तिखट. लाल तिखट थोडंसं मी इकडे जास्त वापरलं आहे, 2 चमचे, कलर चांगला येण्यासाठी. कलरचं बेडगी मिरचीवालं मी टाकलेलं आहे. भाज्या जास्त होत्या म्हणून मी इकडे 2 चमचे घेतलं.
नंतर इकडे आपण कांदा लसूण मसाला जो घरचा आहे तो मी इकडे टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, ज्याप्रमाणे तुमच्याकडे तिखट खाण्याची पद्धत आहे त्याप्रकारे. आणि मग आपल्याला ज्या शिजवलेल्या भाज्या आहेत त्या याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि एक 5 मिनटं शिजवून घ्यायच्या आहेत भाज्या.
पाणी टाकायची बिलकुल गरज नाही आहे. जर तुम्हाला थोडंसं ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही इकडे थोडं गरम पाणी ॲड करू शकता. जर तुम्हाला ग्रेव्ही नसेल हवी तर तुम्ही असंही ठेवू शकता. डिपेंड आहे की तुम्हाला ग्रेव्ही थोडी हवी आहे की नाही. सो जर हवी असेल तर पाणी टाका, नाही तर नाही टाकलं तर छानच आहे. अशी ही भाजी शिजलेली असते. सो पाणी इकडे बिलकुल ॲड नका करू. तुम्ही बघू शकता भाजीला किती सुंदर कलर आलेला आणि किती मस्त दिसते. आणि वरून मी थोडंसं इकडे हिंग टाकलं. हिंग जेव्हाही आपण भाजीमध्ये टाकतो ना, भाजीच्या स्टार्टिंगला कधीच हिंग नाही टाकायचं. भाजी जेव्हा प्रिपेअर होते, भाजी तयार झाल्यानंतर ना मग हिंग वरून टाकायचं. मग त्याचा स्मेल थोडा छान येतो आणि टेस्टही वाढते. सो अशा प्रकारे आपला शेंगसोला इकडे रेडी झालेला. आणि मी लास्टला इकडे कारळ्याचा जो कूट केलेला, कारळ्याची जी चटणी होती, कारळे भाजून मी ते बारीक केलेले मिक्सरला, ते इकडे ॲड केले आणि लास्टला थोडीशी कोथिंबीर वरून टाकली. आणि अशा प्रकारे आमच्याकडे भाजी बनवली जाते भोगीची. त्याला आम्ही शेंगसोला असंही बोलतो. तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली ना मला नक्की सांगा. आणि आता भाजीनंतर ना मी इकडे भात बनवणार होते, राईस मसाले भात, वाटाणा भात बनवणार होते, वाटाणा टाकून. सो त्याच्यासाठी मी बारीक चिरलेला एक टोमॅटो घेतलेला, बारीक चिरलेला कांदा घेतलेला. मी इकडे बघितलं शिजलेत का शेंगदाणे वगैरे. सो हे भातासाठी सगळं घेतलेलं, टोमॅटो, कांदा, वाटाणा, मसाले सगळे. कांदा टाकलेला कुकरमध्ये, त्याच कुकरमध्ये मी इकडे भात पुन्हा बनवायला घेतलेला. कांदा भाजून घेतला, मग त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलं. कांदा आणि टोमॅटो एकत्र चांगलं भाजून घेतलं. सगळे मसाले होते ते ॲड केले, तांदूळ टाकला आणि पाणी टाकलं आणि शिट्टी करून घेतली. आणि मी ते गरम पातेलं पकडलं आणि ते मला भाजलं, माझ्या चारी बोटांना चार फोड आले. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आमच्या भोगीची भाजी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.